थोडासा गायनिक प्रॉब्लेम होता म्हणून मी गरड हॉस्पिटलमध्ये आधी गेले.
हं.
तिथल्या मॅडम आम्हाला व्यवस्थित बोलल्या नाही.
हं.
ठीक आहे, त्या म्हणल्या तुम्ही जावा हॉस्पिटलला, इकडं तिकडं असं दुसऱ्या सिव्हिलला जावा. तिने पण व्यवस्थित बोलल्या नाही मला, म्हणून मी परत तिकडं आले. पार्वती हॉस्पिटल उघडं होतं म्हणून आम्ही तिकडं गेलो.
हं.
तिकडं गेल्यानंतर एक पेशंट तपासला आणि दुसरे पेशंट आम्ही गेलो. तिथं मी म्हणले काय नाव तुमचं? बनसोडे. ठीक आहे ठीक आहे. तुम्ही मागासवर्गीय आहेत म्हणजे तुम्ही इथं दुसऱ्या सिव्हिलला जाऊ शकता. म्हणजे इथं कसं काय आलात तुम्ही प्रायव्हेटला?
हं.
मागासवर्गीय आहेत, तुम्ही सिव्हिलला जाऊ इथं. मी म्हणलं तसं काय नाही मॅडम, आम्ही फीस भरतो, आम्ही दाखवतो प्रायव्हेटला दाखवतो, सिव्हिलला आम्हाला वेळ पण नाही मिळाला, दाखवतो प्रायव्हेट.
हं. हं.
तसं म्हणल्यानंतर त्यांनी म्हणले नाही नाही मी तुम्हाला तपासू शकत नाही, असं कसं तुम्ही बोलू शकता, तुम्ही डॉक्टर आहे, पेशंट कुठला का
हं.
समोर बघा.
असं तुम्ही बोललं पाहिजे, म्हणलं
इकडे बघा.
हं.
तुम्ही बघितलंच पाहिजे, आम्ही असं बोललो त्यांना. की लगेच त्यांनी हां
मग तिथं तिथं तुम्ही ज्यावेळेस गेले त्यावेळेस कोण होतं दवाखान्यामध्ये?
दवाखान्यात मॅडम आणि एक रिसेप्शन होते.
हं.
ते रिसेप्शन आम्हाला व्यवस्थित बोलली नाही.
इकडे बघून
म्हणलं तुमचे रिसेप्शन पण व्यवस्थित बोलत नाहीत म्हणलं आम्हाला.
हां, हां, हां.
समोर इकडे बघा कॅमेऱ्याकडे.
हां, रिसेप्शन सुद्धा व्यवस्थित बोलत नाही.
बरं, तुम्ही तिथं ज्यावेळेस गेले त्यावेळेस तिथं सुरुवातीला म्हणजे ते डॉक्टर्स होते की दुसरं कोण होतं?
डॉक्टर लेडीज होत्या, सस्ते मॅडम होत्या.
तुम्ही त्यांना ओळखता?
सस्ते मॅडम कधी मी एक दोन वेळेस गेलेले आहे. सस्ते मॅडमला मी ओळखते, म्हणजे गेलेले त्याच होत्या, सस्ते मॅडमच होत्या.
हं. मग त्याच होते का? हं.
तेवढे ओव्हर बोलायला लागल्या, कास्टचे लोक तुम्ही इकडं कसं काय आला, तुम्ही बाबा सिव्हिलला जावा. म्हणलं असं काय नाही, कास्टचे लोक आणि इथं यायचं नाही असं काय लिहिले का तुम्ही? म्हणलं तुम्ही आता हॉस्पिटल उघडं आहे म्हणून आम्ही आलो, आम्हाला जवळ पडते म्हणून आम्ही इथं आलो म्हणले.
हं. हं.
असं म्हणल्यानंतर त्यांनी तुमची काय आमच्या आम्हाला बळजबरी आहे म्हणले तपासायची, आमचा प्रश्न आहे, आम्ही डॉक्टर आहे, आम्ही तपासू नाही तर न तपासू, आमचा प्रश्न आहे म्हणले. मग तुम्ही हा मुलगा म्हणला असं कसं बोलू शकता तुम्ही?
हं.
ते लगेच नवऱ्याला बोलवून घेतलं त्यांनी, ते सस्ते सरांना.
हं. हं.
सस्ते सरांनी बोलवलं, ए काय रे काय चाललंय? तो म्हणला सर मला फक्त माझ्या मिसेसला तपासा, तिचं पोट दुखतंय आहे, तिला त्रास होतो असं म्हणलं.
हं. हं.
तू कोण सांगणारा म्हणून त्याला चापट मारली. त्याला चापट मारली आणि परत मी अडवायला गेले तर मला पण मारलं त्यांनी, साडी ओढली आणि मला पण मारलं.
हं.
परत त्यांनी सगळेजण मुलं आले तिथले, जगे जे आहेत ते त्यांनी त्यांनी मारलं त्याला.
हं.
10 जण होते सर माझ्या मुलाला मारायला अक्षरशः.
हां, मग तुम्ही तुम्ही सोबत कोण कोण गेले इथून?
मी आणि माझा मुलगा आणि ती सून आम्ही तिघच गेलो होतो.
काय नाव मुलाचं तुमच्या?
मुलाचं काय तेजपाल, सुनाचं स्नेहल.
आणि सुनाचं? बरं. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 2 मुलं आहेत.
बरं. मग आता ही सूनबाई किती नंबरची आहेत? लग्न झालं का दोन्ही मुलाचं?
पहिलंच आता झाले 1 महिना सर झाला.
बरं. बरं, आता तुम्ही ज्यावेळेस तिथे गेले त्यावेळेस मग तुमच्या सूनबाईला त्यांनी काय चेकअप वगैरे काहीच केलेलं नाही?
हां, त्यांनी काय केलं नाही, तिला लांब सरकायला सांगितलं. म्हणलं तू यांच्यामध्ये लांब सरक, तिनं लांब सरकून चिरकत होती जोरजोरात सर, ती प्रेग्नंट आहे, ती चिरकत होती जोरजोरात.
बरं, तुम्हाला मारहाण केली, मग त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड कोणी केली?
तोडफोड नंतर मग मुलं आले कोणतरी, तो मला माहीत नाही ते कोण आले काय माहीत नाही. आम्ही काय केलं, ह्याला मारायला लागलो म्हणून मी ह्याला घेऊन आले आणि नंतर मुलं कोण आले काहीच मला पण माहीत लक्षात नाही.
हं.
ह्याला घेऊन आले मी आणि घेऊन आल्यानंतर सुद्धा त्यांनी पुढं मुस्लिमचे ते जाकीर कॅन्टीनवाला त्यानं आणि आब्बास शेख ह्यांनी तर माझ्या साडीलाच ओढलं आणि माझ्या अंगावर चापट मारली मला त्या आब्बासने.
हं. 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 का बरं?
कशामुळे आले ते त्यांनी पाठवलं असं सस्ते सरांनी.
हं.
सस्ते सरांनी पाठवलं त्यांनी.
ते काय दारू वगैरे पेले होते का?
दारू पिलेलेच होते सर ते. सस्ते सर व्यवस्थित बोलतच नव्हते, दारू पिलेले होते.
कोण दारू कोण कोण होतं?
100% सस्ते सर दारू पिलेले होते, त्याच्यामुळे सर त्यांनी मला मारलं. डॉक्टर त्यांनी तुमचा काय संबंध आहे म्हणजे आम्हाला डॉक्टर तुम्ही आम्हाला सांगणारे कोण म्हणले, पेशंटला आम्हाला आम्हाला तपासा म्हणणारे सांगणारे तुम्ही कोण असं बोलायला लागले.
त्यांनी स्वतः काय बोलले तुम्हाला? हं.
तेव्हा म्हणलं अहो तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्हाला तपासणं काम आहे. पेशंट कुठला का असो ना, तुम्ही गरीब असो श्रीमंत असो कुणी तर तपासावंच लागेल ना त्यांना.
मग तुम्ही तुमच्यासोबत अशी घटना घडल्यानंतर तुम्ही पोलीसवाला कळविलं नाही का? पोलीस ठाण्यात गेले नाहीत का?
पोलिसवाल्याला नाही केलं नाही, मी तिकडे गेले नाही, पोलीस स्टेशनला मी गेले नाही.
मग पोलीस ठाण्यामध्ये गेले नाहीत का तुम्ही?
माझ्या मुलाला मारलं, मग त्याला मी सोडवत सोडवत आणलं आणि माझ्या म्हणजे आलो नाही आम्ही.
हं. हं. अहो तुम्ही मोबाईल मागं धरा ना तुम्ही.
आणि एवढा वेळ पण दिला नाही सर त्यांनी.
धरा की मागं थोडं पाठीमागं. असं. अहो तुम्ही थोडं पाठीमागं धरा मोबाईल. हां. मग काय झालं पुन्हा?
पोलीस त्याला मी हॉस्पिटलच्या त्या बोळातूनच आणतच होते आणि आम्ही पोलीस स्टेशनला जायचंच आमच्या डोक्यात होतं.
हं.
तर ती आब्बास आणि ते जाकीर त्यांनी सळ्या घेऊनच आले.
तुम्ही त्यांना ओळखता?
माझे ती मुलगा एक भावाचा बहिणीचा मुलगा, हा त्यांना ओळखते.
हं.
बहिणीचा मुलगा एक आला होता काय झालं म्हणून, तर त्याला इथं बघा मला 5 टाके पडले.
हं. मग ते हॉस्पिटलची तोडफोड कोणी केली काय कळालं तुम्हाला?
त्याचा काही संबंध तर मला ते काय कळालं नाही. त्यांनी मला कोण पोरं आले गेले काय लक्षातच आलं नाही.
बरं आता मग तुम्ही हॉस्पिटलला कधी आले इकडं?
कधी मी कालच आले इकडे, काल रात्रीच आले.
इथं इथं ॲडमिट कधी झाले? बरं.
हां,
मग आता काय तुम्हाला कुठं मारहाण झाली का? तब्येत वगैरे कशी आहे आता?
तब्येत माझी मला डोक्याला मारलेलं आहे त्यांनी. सरांनी मला असं आपटल्यासारखं केलं, डोक्याला पडली होती मी आणि एक साईड माझी पूर्ण दुखायला लागली.
डॉक्टरचं काय म्हणणं आहे? डॉक्टर इथले डॉक्टर काय म्हणाले?
ते CT scan वगैरे केले त्यांनी. तर त्यांचं काय म्हणणं, आता CT स्कॅनचा रिपोर्ट मला काही त्यांनी दाखवला नाही, पण मला हा एक पायानं चालता येईना गेलं.
बरं काय तुमचं आता तुम्हाला काय म्हणायचं आता ह्या प्रकरणावर सगळं?
मला म्हणायचं की मागासवर्गीयाला हे डॉक्टर का तपासत नाहीत, का हे करतात ते? मागासवर्गीय माणसं नाहीत का?
हं.
मागासवर्गीयाला तुम्ही बघत नाही असं कसं म्हणू शकता ह्यांनी आम्हाला?
मग आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही त्यांच्यावर केस करा तुम्ही मागासवर्गीयाला.
हं. मग तुम्ही तक्रार तक्रार देणार दिली का तुम्ही मग त्यांच्या विरोधात काय?
हां, आता इथं आल्यावर आता आम्ही आता म्हणजे मार नाही, अजून तर कोणी आलेलं नाही.
इथं पोलीस आले का कुणी मग तुम्हाला विचारायला? मग तुम्ही तसं कळवलं आहे का पोलिसांना?
पोलिसाला तिथंच मला असं मी सांगितलेलं आहे सर, मला अब्बासनं माझ्या अंगावर हात टाकला, माझ्या लेडीजच्या अंगावर त्यांना अब्बासनं हात शेकना हात अंगावर टाकला. मी त्याला तिथंच पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे, ह्या माणसाला अटक करा, ह्यांची ही लायकीच काय माझ्या अंगावर हात टाकायची आणि माझ्या साडीला ओढायची काय लायकी ह्याची.
ठीक आहे.
डॉक्टर कशामुळे तुमच्या साईडला ओढलं डॉक्टरनं?
हां, साडी तर तिथं मी आता ह्याला मारायला लागले, मी हे केलं तर त्या डॉक्टरनी साडी ओढली, पदर ओढला माझा पुन्हा.
डॉक्टरचा काय विषय आहे? तिथं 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 CCTV आहेत का हॉस्पिटलमध्ये?
आहेत की त्याला मारताना दाखवा म्हणा.
मग ही घटना सगळी CCTVत कैद झालेली आहे का?
होऊ शकते. ह्याला मारताना CCTV घटना तिथे मी मागणी करा त्यांची.
म्हणजे तिथं CCTV तिथंच घडली घटना हॉस्पिटलमध्ये का बाहेर हॉस्पिटलच्या?
हॉस्पिटलमध्येच घडली तिथंच.
बरं.
आणि माझ्या मुलाची त्याच्यात 1 तोळ्याची साखळी सुद्धा गेली सर, लग्नात घातलेली होती त्याला आता.
ठीक. ठीक.
ही मला आम्हाला सगळं मिळालं पाहिजे आणि तुम्ही मागासवर्गीय का तपासत नाही हे मला मिळालं पाहिजे.
आणि पूर्ण हे त्यांच्याकडे बघितलं समोर.
बरं, काय झाली ती रात्री घटना?
काल रात्री 9, 9:15च्या दरम्यान बायकोला आणि मम्मीला घेऊन मी हॉस्पिटलला गेलो होतो. जरा पहिल्यांदा गरडला गेलो, त्यांनी पण नकार दिला तपासायला.
कुठल्या हॉस्पिटलला गेले ते? हं.
फक्त 9च वाजले होते.
जरा मोठ्यानं बोला.
त्यांची OPD 9 वाजेपर्यंत होती.
बरं. हं.
मग आम्ही गरडला मॅडमला फोन केला, त्यांनी नकार दिला.
हं.
मग आम्ही इकडे गेलो पार्वती हॉस्पिटल सस्ते मॅडमकडे.
हं.
9:15, 9:30 वाजले होते तेव्हा.
हं.
मग आम्ही बसलो तिथं, पेशंटची तपासणी चालू होती. ऑलरेडी पेशंट लाईनमध्ये होते. तिथे गेले गेले आम्ही थांबलो, रिसेप्शनला बोललो. रिसेप्शनवाली पहिल्यांदा बोलली, जावा मध्ये, मॅडम आहेत. मग आम्ही शेवटचा पेशंट गेल्यानंतर मग पेशंटमध्ये जाऊन आल्यानंतर त्यानं आमचं नाव वगैरे लिहून घेतलं रिसेप्शनला. आणि शेवटचा पेशंट झाला आणि ती मध्ये जाऊन आली मॅडमला बोलून आली. नाव वगैरे काय तर सांगितलं असेल मध्ये. मग त्याच्यानंतर मग ती डायरेक्ट म्हणली, नाहीत मॅडम नाहीत. मग आम्ही म्हणलो, आहेत मॅडम, आता आमचा एमर्जन्सी पेशंट आहे, बघा तेवढं. 9:30 कुठंच दवाखाना बंद नाही, चालू नाही, तेवढं बघून घ्या. मग मॅडमला बोलण्यासाठी आम्ही गेलो. मॅडमला मला रिक्वेस्ट केली, मॅडम आमचा पेशंट जरा इमर्जन्सीमध्ये जास्तच पोट दुखायला रात्रीपासून, दवाखाना थोडं गोळ्या औषधं तर द्या ॲटलिस्ट.
हं. हं.
तर मॅडमचं म्हणणं, त्यांचं वेगळ्या पद्धतीनं बोलणं, आईला उलटं बोलणं.
हं.
तर मी नंतर म्हणलं की हे काय सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, कधी उठून यायचं, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमचं दुकान आहे, तुम्हाला काय करायचं करा.
हं.
त्याची क्लिप आम्ही रेकॉर्ड केलेली आहे. नंतर शेवटी बोलल्या की तुमच्यासारखे पेशंट आम्ही तपासत नाही, म्हणजे मागासवर्गीय पेशंट. मग आम्ही म्हणलं मग तरी पण नाव दिलं होतं ना मी, तर तुम्हाला बोललो ना, रिसेप्शनला आधीच नाव दिलं होतं तेजपाल बनसोडे.
त्यांना कसं काय कळालं की तुम्ही मागासवर्गीय आहे ते? हां. हं.
मग शेवटचा पेशंट झाल्यानंतर ती मध्ये गेली रिसेप्शनवाली, ती काय तर सांगून झाली. मग त्याच्यानंतर मग 9:15 वाजता ती डायरेक्ट नाही बोलली, तपासणार म्हणून. मग आम्ही तपासणार नाही का म्हणून फक्त रिक्वेस्ट करायला मध्ये गेलो. त्या व्हिडिओमध्ये पण आम्ही व्हिडिओ क्लिप आहे ते, त्याच्यामध्ये पण आम्ही तिला रिक्वेस्ट करतो मॅडमला की मॅडम घ्या, सिरियस पेशंट आहे, खूपच दुखतंय, फक्त फक्त एकदा चेक करा. तर नाही, आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमच्या मर्जीनं आम्ही बंद करणार. शेवटी म्हणले तुमच्यासारखे पेशंट तपासणार नाही आम्ही. मग आम्ही त्यांना मग शेवटपर्यंत रिक्वेस्ट करत होतो. मग व्हिडिओ क्लिप काढताना त्यांनी डायरेक्ट त्यांच्या मिस्टरांना फोन केला, सस्ते सरांना.
तिथं ज्यावेळेस तुम्ही गेले त्यावेळेस शूटिंगचा व्हिडिओ केला होता का तुम्ही काय? तुम्ही व्हिडिओ शूटिंग केलं होतं का?
हा एक क्लिप केली. मग त्यांनी उद्धट बोलायल्यानंतर आम्ही क्लिप चालू केली.
कोण होतं सोबत तुमच्या?
माझा मित्र होता, क्लिप काढताना काढली. एक 40 दर्शन माळावे, पण एक क्लिप काढलेली आहे माझ्याकडे आहे, त्यांना पाठवलेली आहे.
कोणी काय काय नाव त्यांचं? बरं. देणार का तुम्ही आम्हाला?
हा देतो ना.
हां.
त्यामध्ये बघा ती स्पष्ट बोललेली आहे की प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, सिव्हिल नाही, आमचं हे दुकान आहे, आम्ही कुणाला तपासणार ते आम्ही ठरवणार.
हं.
तर माझं म्हणणं एवढंच आहे की पेशंट कोणता पण असू द्या, कोणत्या जातीचा असू द्या, सिव्हिलला असो किंवा प्रायव्हेट असो, डॉक्टरांची जिम्मेदारी तपासणं, टाईम किती वेळ द्या. आम्ही एवढं रिक्वेस्ट करतोय, ते पेशंट सिरियस आहे, त्यांची आम्ही शेवटपर्यंत तेच रिक्वेस्ट करत होतो.
हं.
व्हिडिओ काढल्यानंतर मग त्यांनी सस्ते सरांना फोन केला. सस्ते सर आल्यानंतर मग ते ड्रिंक केलेले होते फुल, त्यांना काय कळत नव्हतं.
कशावरून कसं काय कळालं ते काय?
त्यांच्या डोळ वास आला ना मला, माझ्या जवळ येऊन बोलत होते.
हं.
शेवटपर्यंत त्याला म्हणत होतो, सर पेशंट तपासा, सर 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 म्हणत होतो मी शेवटपर्यंत. मग त्यांनी शिवीगाळ केली.
आणि हे 9:30 9:45 वाजता चालू, 9:30 9:45 दरम्यान झालं.
किती वाजण्याची घटना आहे? तिथं दुसरे पेशंट होते का दवाखान्यात?
पेशंट होते ना दुसरे, सगळे चेक करून गेले.
बरं.
शेवटी आम्ही आलेलो, 9 वाजता आलो. शेवटीच आम्हाला नकार दिला.
बरं.
आणि सगळं झाल्यानंतर मग सस्ते सर ड्रिंक करून आले होते फुल, त्यांनी पण शिवी केली, जातीवाचक शिवी दिली. आणि नंतर 10-12 पोरं बोलून घेतले, दवाखान्याचा दरवाजा लॉक केला.
कोणी बोलवले पोरं?
सस्ते सरांनी आणि मॅडमनी त्या क्लिपमध्ये फोन कॉल केलेला आहे.
तुमच्याकडे आहे सगळं?
त्याच्यामध्ये त्यांनी बोलून घेतलं, या लवकर सगळे. दवाखान्याचा दरवाजा लावला. मी तिथे एकटाच होतो, मित्र होता, 10-12 जण आला सगळा स्टाफ, आणि मला मारहाण केली आणि आईला धक्काबुक्की केली.
कुठं मारहाण केली तुम्हाला?
इथं मला कोच पडले आणि पाठीला वगैरे मुक्का मार लागला आणि डोळ्याला हे सूज आलेले, पूर्ण डोळा लाल झाला.
हं. हं. हं.
कुणी कुणी मारलं? किती जणांनी मारलं?
कशानं मारहाण केली तुम्हाला म्हणजे?
सस्ते सर मेन होते. सस्ते सर त्यांच्या हातात ते एकाच्या हातात चावी होती, चावीनं मला इथं कोच पाडले आणि बाकी 4-5 जणांना धरून दोघा तिघांनी मारले.
कशानं मारहाण केली? हं. हं. हे प्रकरण घडल्यानंतर मग त्या हॉस्पिटलची तोडफोड करण्याचा काय विषय आहे तो?
तोडफोड हे आम्ही नाही केली, ते दोन्हीकडून झाली, त्यांच्या मारहाणीतच तोडफोड झालेली आहे.
कोणी केलेली आहे ती?
ती CCTV त्यांनी ते दाखवलेली नाही आहे.
हं.
ते दोघांच्या कैद आहे, कैद आहे.
म्हणजे CCTVमध्ये सगळी घटना कैद असेल की?
पण त्यांनी कुठली ज्यांनी आम्हाला मारहाण केलेली CCTV दाखवलेली नाही त्यांनी.
हं.
एक 10, 15, 20 मिनिट चालू होतं ते.
गाडी वगैरे फोडली त्यांची असं काय?
हा, ते दोन्हीकडून झालेले आहे सर. ते कोणी फोडलं ते काय माहीत नाही, दोन्हीकडून झालं.
मग तुम्ही काय केलं नंतर तुम्हाला मारहाण झाल्यानंतर?
नंतर मग आम्ही निघून आलो, पोलीस स्टेशनला जात होतो. मग मला जास्त लागलं म्हणून मी घरी कपडे बदलायला गेलो. तोपर्यंत मग सस्ते, हां सांगतो, तोपर्यंत मी घरी गेलो, वाईफला घेऊन घरी गेलो कपडे चेंज करायला.
हां. हं.
सिव्हिलला यायचं होतं मला क्लिनिकला, आणि मम्मी वगैरे तिथेच होते.
हं. हं.
तोपर्यंत आमचे चुलते अंकल आले, अंकल आणि आंटी आले.
हं.
तोपर्यंत सस्ते सरांनी आणखीन बाहेरचे 10-12 गावगुंड बोलून घेतले तिथल्या त्या एरियाचे.
हं.
आणि माझा भाऊ जात होता तिथून, तर त्या भावाला अडवून एक मावशीचा मुलगा आणि सख्खा भाऊ दोघांना मारहाण केली. आणि माझा जी मावशीचा भाऊ आहे ते सध्या सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे, त्याला 4-5 टाके पडलेले आहेत तिथं, सळीनं मारहाण केलेली आहे.
हं. हं.
त्या मारहाणीत माझ्या चुलत्याला पण लागलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची एवढीच मागणी आहे की सस्ते मॅडमचं आणि सस्ते सरांचं हे लायसन्स रद्द झालं पाहिजे, कारण त्यांनी जे डॉक्टरकीचं लायसन्स आहे ते रद्द झालं पाहिजे.
कशाचं लायसन? हं. हं.
कारण डॉक्टरचं काम आहे कुठला का पेशंट येईना त्याला तपासणं, प्रायव्हेट असो सिव्हिल असो, त्यांचं काम आहे.
हं. हं.
आपण रिक्वेस्ट करतो तर त्यांचं काम आहे.
हं.
तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांचं लायसन्स रद्द झालं पाहिजे.
तुमचं पूर्ण नाव काय?
तेजपाल महेंद्र बनसोडे.
तुमच्या घरचे किती जण ऍडमिट आहेत आता?
हे
आता आमच्या घरचे 5 जण ॲडमिट आहेत.
तुमच्या घरचे 5 जण ॲडमिट आहेत?
5 जण ॲडमिट आहेत.
कोण कोण आहेत?
माझी चुलती, चुलता, मम्मी, भाऊ आणि एक मावस भाऊ.
ठीक. ठीक.
हाय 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 हाय.
ओके. ओके.
तू दवाखान्यात कशासाठी गेला होता?
हां, मी दवाखान्यात नव्हतो गेलो.
दवाखान्यात? हां.
दवाखान्यात ह्यांनी गेलते, माऊ आहे माझे, ह्यांना घेऊन गेलते दवाखान्यात पोट दुखायला म्हणून.
बर. हं. तुला काय झालं तिथं?
मला मारलं.
हं.
मारलं तुला?
आम्ही माझा मावस भावाला 15-20 जण मारत होते.
कुणी मारलं?
मी सोडा म्हणलो तर मला बी रॉड नाही तर मार आणि शिव्या दिल्या.
तुला कसं कळाली घटना?
हां, मला फोन आला होता.
पुन्हा चालता.
पुन्हा चालतं की फोन.
मग कोणाचा तर फोन आला होता मित्राचा माझ्या, की असं असं झालं म्हणून दवाखान्यात मारामारी झाली म्हणून.
हां.
मी आलतो खाली, तर मग तिथं ते पोरं माझ्या भावाला मारत होते म्हणून मी त्यांना सोडा म्हणलो तर मला मारलं.
त्या दवाखान्यामध्ये जी तोडफोड झालेली आहे ती
किती?
हां, ते मला माहीत नाही, मी तिकडे गेलो नाही.
कोणी केलेली आहे काय माहिती आहे? हां.
तुला कोणी कोणी मारलं?
मला तिथल्या पोरांनी मारलं. ते
किती लोक होते?
कुठले तिथले म्हणजे कुठले?
ते त्या गल्लीतले तिथले मुसलमानाचे होते.
किती किती लोक होते?
किती होते समोरचे लोक?
20-25 होते.
तर मारताना काय बोलत होते?
शिव्या देत होते मला.
कशासाठी?
काय माहीत.
ठीक.